नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपला विषय आहे की लंडनमधील शिवरायांची वाघनखे खरी असू शकतात. याची दुसरी बाजू आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या जी काही सूचना असतील, आपली जी मतं असतील, योग्य मार्गाने संदर्भासह त्या ठिकाणी मांडा, त्याचं उत्तर निश्चित दिलं जाईल. आजचा विषय गाजतोय आज की यावर्षी दोन हजार चोवीस शिवरायांच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि अशा वेळेला जे शिवरायांची लंडनमध्ये वाघनखे आहेत ते भारतात या ठिकाणी विशेषतः महाराष्ट्रात आणली जाणार आहेत, त्याचं जागोजागी प्रदर्शन भरणार आहे. याच्याकरता जे काही मुद्दे या ठिकाणी समोर आले आहेत की वाघनखे खोटे आहेत वगैरे, याचा सविस्तर आपण आढावा घेण्यापूर्वी या वाघनख्याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला असं म्हणता येईल की छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहासामध्ये जे नरसिंहानं वापरलेलं जे शस्त्र नखानं मारलं वगैरे म्हटलं जातं, मात्र त्यानंतरच्या कालखंडामध्ये अधिकृतपणे किंवा आपल्या माहितीनुसार छत्रपती शिवरायांनी तशा प्रकारच्या या शस्त्राचा वापर केलेला आहे, ज्याला आपण प्रतापगडचे युद्ध म्हणतो. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यामध्ये जे युद्ध झालं प्रतापगडच्या पायथ्याला, तर त्याच्यामध्ये शिवरायांनी याचा वापर केलेला आहे, वाघनख्याचा वापर केलेला आहे. तर याची नोंद बऱ्याच ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. इंग्रजांच्या अनेक पत्रामध्ये याचा उल्लेख आहे की शिवरायांनी एक वाघनखे वापरले, ज्याला आपण टायगर क्लॉज म्हणतो. म्हणजे टायगर क्लॉजचा जो वापर झाला तर त्याची नोंद किंवा ते कुठं कुठं आहेत, त्याच्यानंतर त्याचा प्रवास कसा झाला याचा आपण या ठिकाणी अगोदर आढावा घेऊया. पुन्हा त्यानंतर करार कसा महाराष्ट्र शासनाचा झाला आणि मग खरं खोटं ही शेवटच्याला आपण पडताळा, या तीन टप्प्यामध्ये याचा आढावा घेऊया. तर त्याच्यानुसार ही जी वाघनखं आहेत ती वाघनखं प्रथम प्रकाशात आली ती म्हणजेच लंडनमध्ये. आता ही लंडनमध्ये कशी पोचली याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतंय की ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या दोन गाद्या तयार झाल्या, एक गादी सातारची आणि दुसरी गादी जी आहे कोल्हापूरची. तर सातारच्या छत्रपतींच्या त्या ठिकाणी गादीवर इंग्रजांचा जो अंकुश त्या ठिकाणी राहिला, नियंत्रण राहिलं, तर त्याच्यानुसार एक ग्रँडअप नावाचा ईस्ट इंडिया कंपनीचा जो अधिकारी राजकीय एजंट म्हणून हा सातारला त्या ठिकाणी होता. हा नुसताच राजकीय एजंट नाही आहे तर तो एक इतिहासकार आहे.
मराठ्यांचा जो इतिहास त्यानं लिहिलेला आहे, ग्रँट डफ जर आपण बघितलं की सातारमध्ये आजही त्याचं फार मोठं अशा प्रकारचं घर त्या ठिकाणी आहे. हा राजकीय एजंट म्हणून ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीनं सातारमध्ये राहतोय आणि त्याच वेळेला त्यानं जे मराठ्यांचा इतिहास खऱ्या अर्थानं इंग्रजीमध्ये सर्वांना ज्ञात करून देण्याचं काम केलं तो ग्रँट डफ आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की ग्रँट डफ हा जिज्ञासू आहे, त्याच्याकडून काही चुका झाल्या असतील लिखाणामध्ये असेल संदर्भामध्ये हा भाग ठेवू, मात्र त्याच्याकडून लिखाण केलं गेलं आहे, बारकावे त्यानं टिपलेला आहे, हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर हा जो ग्रँट डफ आहे, ग्रँट डफ इथं महाराष्ट्रामध्ये सातारला राहत असताना त्यानं पुस्तक लिहिलेलं आणि त्यानंतर अठराशे अठराला आपल्याला माहीत आहे की अठराशे अठराला सातारची गादी बरखास्त केली गेली, इंग्रजांनी ती गादी बरखास्त केली. आणि त्यानंतर हा जो ग्रँट डफ आहे, ग्रँट डफ अठराशे तेवीसला तो मायदेशी आपल्या स्कॉटलंडला गेला, अशा प्रकारचा आपल्याला उल्लेख सापडतो. तर त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे की तो जात असताना इथून त्यानं काय घेऊन गेला, महत्त्वाचं अशा प्रकारचं जो शिवरायांनी वाघनखे वापरले तो घेऊन गेला अशा प्रकारचा उल्लेख आलेला आहे. आणि त्याचा उल्लेख आपल्याला पुढं पाहायचाच आहे, ते कुठं उल्लेख आला तर तो उल्लेख पाहत असताना आपल्याला ही वाघनखं जी आहेत, वाघनखं घेऊन गेला. आता पुन्हा आणखी आपण पुन्हा त्याच्यावर पाहू कुठून घेऊन गेला वगैरे. तर ही वाघनखं आपल्याला कुठं पाहायला मिळतात मग, तर ती पाहायला आपल्याला मिळतात लंडनमधल्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयामध्ये, व्ही अँड ए म्हटलं जातं त्याला. तर या संग्रहालयामध्ये ही अशा प्रकारची वाघनखं तिथं पाहायला मिळतात. या ज्यावेळेस आपण संग्रहालयाचा विचार करतो तर जगातलं सर्वात मोठं अशा प्रकारचं हे संग्रहालय आहे, ज्या संग्रहालयामध्ये ज्याची स्थापना अठराशे बावन्नला झाली, जवळपास साडेबारा एकरावर हा पसरलेला फार मोठा अशा प्रकारचं संग्रहालय, ज्या संग्रहालयामध्ये एकशे पंचेचाळीस विविध प्रकारची दालनं आहेत आणि त्या दालनामध्ये प्राचीन इतिहासापासून म्हणजे अगदी साडे पाच हजार वर्षापूर्वीची काही जी काही वस्तू असतील त्या वस्तू मग त्या युरोपमध्ये आणल्या असतील, अमेरिकेतल्या असतील, आफ्रिकेतल्या असतील, त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर या वस्तू संग्रहालयामध्ये जो आपण पाहिलं की साऊथ ईस्ट आशिया जी कलेक्शन आहे, म्हणजेच आपल्या असणाऱ्या इथून गेलेलं जे कलेक्शन असेल किंवा जे संग्रह केलेला आहे साऊथ आश ईस्ट आशियामधला, तर त्याच्यामध्ये त्या विभागामध्ये एकशे पंचेचाळीस जी गॅलरी आहे त्याच्यातल्या विभागामध्ये एक ठिकाणी वाघनखे ठेवलेले आहेत. तर त्याचा ॲक्सेशन नंबर म्हणजे त्या प्रत्येकाला एक नोंदणी क्रमांक दिलेला असतो, त्या नोंदणी क्रमाम क्रमांकामध्ये त्याचा नंबर आहे, या वाघनखा ठेवले त्याचा क्रमांक आहे I S तेहतीस एकोणीसशे एकाहत्तर. तर त्याच्यामध्ये या वाघनखे आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्या वाघनखे तिथं पाहायला मिळतात, अनेकांनीही त्याच्यावर तयारी केली आहे, अनेकांनी ते पाहिलेले सुद्धा आहेत. तर या पाहिल्यानंतर ज्यावेळेस आपण पाहतो की ही वाघनख्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, मग या वाघनख्या ठेवल्यानंतर ह्या पोचल्या कशा याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्यावेळेला जो ग्रँडडफ आहे तो ग्रँडडफचा जो मुलगा आहे तो त्या मुलाचं नाव आहे ॲड्रियन ग्रँडडफ. तर ह्या ॲड्रियन ग्रँडडफने अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे एकाहत्तरला हे जी वाघनखे आहेत ह्या वाघनख्या या वस्तू संग्रहालयाला भेट दिली आणि त्याच्यानंतर तिथं ठेवल्या गेल्या. तशी नोंद आहे आपल्याला. आपण मी जे बोलतोय तर ते आपल्याला व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम टाका इंग्लिशमध्ये तर त्याच्या वेबसाईटवर आपल्याला जाता येतं आणि वाघनख्याचा जो कॉलम आहे ते सविस्तरपणे ते सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याचं विश्लेषण केलेलं आहे, वाघनख्याचं चित्र दाखवलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याचं विश्लेषणसुद्धा आहे. तर त्या विश्लेषणानुसार आपण मी बोलतोय की ॲड्रियन ग्रँडडफने एकोणीसशे एकाहत्तरला हे वाघनखे इथे भेट दिल्या आणि त्याच्यासोबतच एक चामड्याचं केससुद्धा आहे, म्हणजे ते ठेवण्याकरता एक केस आहे, ते लंडनमध्ये बनवलं गेलं आहे. तर त्याच्यामध्ये जी काही नोंद करण्यात आली आहे त्या नोंदीनुसार ही जी वाघनखं आहे तर रचना अशा प्रकारच्या की ती फक्त डाव्याच हाताने वापरता येतात. तर त्याच्या धातूच्या पंजाची लांबी नऊ पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. तर या वाघनख्या तिथं पोचल्या कशा आणि त्याचं जे विश्लेषण करण्यात आलेलं आहे तर त्या विश्लेषणामध्ये जी नोंद आहे की हे जी वाघनख्या असतील ह्या वाघनख्या ग्रँडअपकडं दोन मुद्दे मांडलेले आहेत. एक तर छत्रपती प्रतापसिंग महाराजांनी आपल्याला दिल्या किंवा म्हणजे हा वर्णन कोण करतंय की ह्या ॲड्रियन करतोय त्याच्यामुळे तशा प्रकारची नोंद तिथं आहे, किंवा छत्रपतीच्या पंतप्रधानांनी दिल्या म्हणजे याचा अर्थ पेशव्याने दिल्या म्हणजे दुसऱ्या बाजीराव पेशव्याने दिल्या अशा प्रकारचं वर्णन तिथं आहे. तर याच्यामध्ये वर्णन करत असताना मध्यंतरी महाराष्ट्र शासनाने हे वाघनखे भारतात आणण्याचा जो करार ज्याला आपण एम यू म्हणतो तर तो सामंजस्य करार त्या ठिकाणी केला गेला. महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री असतील सुर्ग सुधीर मुनगंटीवार असतील किंवा आपले उद्योगमंत्री असतील सामंत त्यांच्यासोबत त्या ठिकाणी गेले, उदय सामंत, आणि प्रधान सचिव डॉक्टर विकास खारगे गेले आहेत, पुरातत्व विभागाचे जे संचालक असतील डॉक्टर तेजस गर्गे. तेवीस ऑक्टोबर ते चार तेवीस एकोणतीस सप्टेंबर ते चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस असा यांचा दौरा राहिला आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला हा एम यू त्या ठिकाणी झालेला आहे, म्हणजे सामंजस्य करार झाला. तर त्या सामंजस्य करारामध्ये व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयाचं जे काही संचालक आहेत तिथले डिरेक्टर डॉक्टर ट्रिस्ट्रम हंट यांनी स्वाक्षरी केली आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने आत्ता सांगितलं. हा तीन वर्षाचा करार आहे आणि या तीन वर्षाच्या करारामध्ये हे जी काही याच्यामध्ये सांगितलं होतं की कोट्यावधी रुपयाचा ती तरतूद महाराष्ट्र शासनाने केलेली आहे, तर त्याच्यानुसार हे वाघनखे ज्यावेळेस भारतात तीन वर्षाकरता फक्त आणले जातील आणि त्याच्याकरता हे चार वस्तू संग्रहालयामध्ये ह्या वाघनख्या ठेवले जातील. याची सिक्युरिटी, संरक्षण याच्याही त्याच्यामध्ये तरतूद आहे. आणि त्याच्यानुसार छत्रपती शिवाजी महारा महाराज वस्तू संग्रहालय मुंबई, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय सातारा, मध्यवर्ती वस्तू संग्रहालय नागपूर आणि लक्ष्मी विलास पॅलेस कोल्हापूर या चार ठिकाणी याचं प्रदर्शन भरणार आहे. आता हा झाला विषय. सध्या वादाचा मुद्दा चाललेला आहे की हे वस्तू जे काही वाघनखे आणतायत ते संपूर्णपणे खोटे आहेत. आता याच्याकरता खोट्या कशा, याच्याकरता जे काही मुद्दे मांडलेले आहेत, पहिला मुद्दा असा मांडलेला आहे की हे वाघनखे ज्या ग्रँडडफनं तिथं सांगितलं, त्याच्या मुलानं काय सांगितलं की आम्हाला छत्रपती प्रतापसिंग महाराजाकडून किंवा पेशवेकडून दिले आहेत, दुसऱ्या बाजीराव पेशवेकडून दिलेत. तर मुद्दा असा मांडलेला आहे की हे प्रतापसिंग महाराज देतीलच कसं, बाजीराव देईलच कसं? तर याच्याकरता माझं असं म्हणणं आहे की याची नोंद जर तुम्ही पाहिली, खरं आहे ते मुद्दा कसा मांडलेला आहे की त्या संग्रहालयामध्ये एक मुद्दा आलेला आहे की वस्तू संग्रह जे काही वाघनखे आहेत हे संबंधित कुणी किंवा मराठा यांनी जे एकशे साठ वर्षापूर्वी म्हणजे ग्रँडडफचं वाक्य आहे ते सातारच्या म्हणजे जो कोणी असेल मराठा शासक त्यावेळेसचे याने वापरले किंवा नाही याची सत्यता पडताळता येणार नाही. हा पहिला एक मुद्दा झाला, सत्यता पडताळता येणार नाही. ठीक आहे. दुसरा मुद्दा आहे की आता म्हटलं गेलेलं आहे की हे सातारचे छत्रपती देतीलच कसं? आपल्याला माहीत असलं पाहिजे की अतिशय अपमानास्पदपणे किंवा अतिशय अपमानास्पदपणे या ग्रँडडफनं किंवा इंग्रजांनी प्रतापसिंग महाराजांना, छत्रपती प्रतापसिंग महाराजांना अटक केली आणि काशीमध्ये त्या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि तिथंच त्यांचं निधन झालं. म्हणजे अतिशय त्यांच्या हातात काय राहिलं होतं की न द्यायला, एकतर त्यांचं निधन तिकडल्या बाजूला झालं. मग त्यावेळेला आपल्याला माहीत असलं पाहिजे की ज्यावेळेस अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला वाघनखे जबरदस्ती घेतले काय किंवा समजा त्यांना अटक झाल्यानंतर बाजीरावांना दिले असतील. बाजीरावांच्या बाबतीत तर बोलायची काही कारण नाही की या असणाऱ्या सर्व प्रशासनातला किंवा सर्व असणाऱ्या मराठीशाहीला बदनाम करणारा हा माणूस तो स्वार्थासाठी कुठल्याही थराला जातोय, तो देणार नाही कसं, हे आपण धाडसानं कसं म्हणू शकता? किंवा सातारच्या प्रतापसिंग महाराजांच्या हातामध्ये राहिलंच काय होतं की आता ते देणार नाही. जबरदस्ती तो ग्रँड डफ घेऊ शकतो आणि ग्रँड डफ मी मगाशी सांगितलं ग्रँड डफ हा जिज्ञासू वृत्तीचा आहे. त्यामुळं फक्त एका वाक्यानुसार आपण तर्क मांडणं चुकीचं आहे की हे वापरले असतील किंवा नाही असं तिथं लायब्ररीत सॉरी वस्तू संग्रहालयामध्ये लिहिलेलं आहे, जिथं हे वाघनखे ठेवले तिथं लिहिलं आहे की याचं सत्यता पडताळणं ठीक आहे ना, बरोबरच आहे. कारण का त्याच्यावर कुठे लिहिलेलं नव्हतं की या ग्रा याच्यावर लिहिलेलं नाही वाघनख्यावर की हे शिवरायांनी वापरलेले आहे. आपल्याला एक माहीत असलं पाहिजे की अशा प्रकारची वाघनखे अन्यत्र वापरल्याची कुठं नोंद नाही आहे. पुन्हा शिवरायानंतर कुठल्याही प्रकारच्या असणाऱ्या मराठी शासकांनी अशा प्रकारची वाघनखे वापरली अशी कुठेही नोंद नाही आहे. त्यामुळं केवळ एक मुद्दा तिथं आपण आहे त्या संग्रहालयातल्या नोंदीमध्ये याची सत्यता पडताळता येत नाही. मात्र ग्रँड डफनं नेले हा साठ सत्तर टक्के मुद्दा आपल्याला घ्यावा लागतो. आणि त्याचा मुलगा असं कशाला करेल की बाबा हे डुप्लिकेट वाघनखे याला भेट देईल, म्हणजेच ग्रँडडफ सोबत हे वाघनखे गेले आहेत हे मात्र आपल्याला मान्यच करावं लागतो. मग ग्रँडडफ सातारला राहिला होता, सातारमधलं पूर्ण छत्रपती ज्या आधिपत्याखाली होते, तो राजकीय एजंट आहे, तो काही करत होता, त्यामुळं ती बाजू आपल्याला इथं घ्यावं लागेल. म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे पूर्ण खोटं आहे, वाघनखे पूर्णपणे डुप्लिकेट आहेत असं म्हणणं सुद्धा एकांगी ठरणार आहे, हे धाडसाच आहे. त्याला काहीतरी सत्यता असली पाहिजे किंवा नाही म्हणू शकतो, मात्र पूर्णपणे खोटं याला सुद्धा माझा विरोध आहे. त्यामुळं कदाचित ते असू शकतात, मी सुद्धा खात्री देत नाही, मात्र कदाचित हा शब्द वापरतो, परंतु हे नाहीच म्हणणं याला मात्र माझा विरोध आहे. त्यामुळं ही जी वाघनखे असतील ग्रँडअपनं तिथं नेली आणि एकोणीसशे एकाहत्तरला दिली. आज ज्या म्युझियम एकोणीसशे एकाहत्तरपासून आज तिथल्या जे म्युझियम आहे याच्यातलं लंडनमधलं व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम, त्याच्यामध्ये हे ठेवलेले आहेत. तीन वर्षाकरता भारतात इथे येणार आहेत, महाराष्ट्रात येणार आहेत, तर वाघनखे शिवरायांचे आहेत अशा प्रकारे आपण थोडंसं मानायला हरकत नाही आहे, कारण का प्रत्येक गोष्टीला पुरावा नसतो. मात्र एखादं आपण गोष्ट आणत असताना मराठ्यांच्या इतिहासामध्ये, खास करून शिवरायांच्या इतिहासामध्ये पटकन त्याची दुसरी बाजू मांडली जाते आणि भावनेपासून आपण दूर तिथं सारतो. राजकारण या पार्टीनं असेल किंवा त्या पक्षानं असेल करू नये, हे मत या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि तशा प्रकारचं वागणं आपण जर आपण टायगर क्लॉन म्हणतो ते दुसरीकडे दिसत नाही आहे, म्हणून आपण हे चुकीचं आहेत, हे वागणे डुप्लिकेट आहेत हे सुद्धा म्हणणं अतिशय वेगळं आहे किंवा चुकीचं आहे असंही माझं म्हणणं या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे याचं स्वागत वेगळ्या पद्धतीने आपण करायला हरकत नाही आहे, फक्त राजकारण कुठल्याही पक्षाने करू नये एवढंच मत आहे. मात्र हे वागणं खरंही असू शकतात हे मात्र माझं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला पुन्हा एकदा आपल्याला विनंती की सर्वांनी सूचना मांडा, मात्र त्या सूचना एका मर्यादेत असले पाहिजे, त्याचं प्रत्येकाचं स्वागत केलं जाईल. धन्यवाद.